नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी आता शेतात बसलेली आहे. तर थोडे थेंब यायला लागले, तेवढा काही नाही उघडतोय येतोय, काही पेरलंय, काही पेरायचं राहिलंय. तर मी आता शेताचेच गाणे म्हणते पावसाचे. पड पड तू पाऊसाने कर तू वली माती, वली माती व. दुनव्या इतिया काकुलती, दुनव्या इतिया काकुलती, काकुलती व. अंतु कर तू वली माती आणि गाईच्या चाऱ्यासाठी, चाऱ्यासाठी व. दुनव्या इतिया काकुलती, दुनव्या इतिया काकुलती, काकुलती व. आव पावसा पाणी येच आणि आबाळ गडदा बाज, गडदा बाजव. तिपणी लावन वासाज, तिपणी लावन वासाज, नवा साजव. आणि या बाळ गडदा बाज माझ्या राजसा बाळायच्या, बाळायच्या व. तिपणी लावन वासाज, तिपणी लावन वासाज, नवा साजव. आव जाईन शेतायला उभी राहीन लवयनी, लवयनी व. जशी मोत्याची ववयनी, जशी मोत्याची ववयनी, ववयनी व. उभी राहीन लवयनी माझ्या धन्याची बाई पेर, बाई पेरव. जशी मोत्याची ववयनी, जशी मोत्याची ववयनी, ववयनी व. आव पाऊसा पाणी येन आणि जमिनी वावटल्या, वावटल्या व.
तुम्ही दावणी कुठ दिल्या, तुम्ही दावणी कुठ दिल्या, कुठ दिल्या व. आणि जमिनी वावटल्या माझ्या राजसा बाळा येनो, बाळा येनो व. तुम्ही दावणी कुठ दिल्या, तुम्ही दावणी कुठ दिल्या, कुठ दिल्या व. आवती पनी बाईन हिन मनाचा पेरा केला, पेरा केला व. बांधवरी वडेरा दिला, बांधवरी वडेरा दिला, डेरा दिला व. हिन मनाचा पेरा केला दिरा माझ्या त्या राजसानी बाळा येणे व. बांधवरी वडेरा दिला, बांधवरी वडेरा दिला, डेरा दिला व. लिंबलोन मी करीते खांद्यावरल्या एठ येना, एठ येनाव. बैला मागल्या रत येना, बैला मागल्या रत येना, रत येनाव. खांद्यावरल्या एठ येना माझ्या राजसा बाळा येनो, बाळा येनो व. बैला मागल्या रत येना, बैला मागल्या रत येना, रत येनाव. लिंबलोन मी करीते बैला पटुशावरुनी वरुनी व. आला पेरणी करुनी, आला पेरणी करुनी, करुनी व. बैला पटुशावरुनी एवढा राजस बाळ माझा, बाळ माझा व. आला पेरणी करुनी, आला पेरणी करुनी, करुनी व. धन्यवाद.